आज अखंड ईश्वर आपल्या धम्मामध्ये सामावून घेणारे महाकारुणी तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला नतमस्तक होऊन आज प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यार्थी जीवनाला सुरुवात होत आहे. त्या निमित्ताने, त्यांच्या प्रवेशाच्या निमित्ताने, विद्यार्थी जीवनाच्या निमित्ताने सर्व बौद्ध उपासक उपासिकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
कमी आहे, कमी आहे, दोन वर आहे.
खरं तर त्यांचं मूळ गाव हे सगळ्यांनाच माहीत आहे बाबासाहेबांचं. रत्नागिरी जिल्ह्यामधील मंडणगड तालुका आणि त्यांच्या गावाचं नाव आंबडवेब.
बरोबर.
नंतर दापोली कॅम्पमध्ये ते वास्तव्यात होते, परंतु त्यांचा जो जन्म आहे त्या ठिकाणी झालेला नाही. शक्यतो हे बाबासाहेबांचं चरित्र ज्यांनी ज्यांनी वाचलं असेल हे त्यांना सर्वांनाच माहीत असणार,
त्याला सांगतो.
परंतु रामजी बाबा लष्करामध्ये असल्यामुळे सुभेदार या पदावरती म्हणून ते मध्य प्रदेशमधील महू गावी या ठिकाणी वास्तव्य करत होते. सुरुवातीला सुभेदार म्हणून त्यांची नियुक्ती होती. त्याच्यानंतर ते तिथल्या नॉर्मल शाळा म्हणून त्या शाळेवरती हेडमास्तर म्हणून पदाधिकारी होते. त्याच्यानंतर बाबासाहेबाचा जन्म हा तर सगळ्याला परिचित आहे आणि हा बाबासाहेबाचा जन्म हा महू या ठिकाणी झाला आहे आणि महू या ठिकाणी झाल्यामुळे तिथल्या मध्य प्रदेशमध्ये इंदूर ह्या गावी, इंदूरमध्ये आता तर मध्य प्रदेश या ठिकाणी त्यांचं स्मारक बी झालेलं आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव हा बाबासाहेबांचा जन्मदिवस आहे आणि वडिलांचे नाव त्यांचं रामजी सकपाळ, त्याच्यानंतर बाबासाहेबांच्या आईचं नाव भीमाबाई. आणि हे सकपाळ कुटुंब हे सुरुवातीला नोकरीच्या मुळे हे महू या ठिकाणी राहत होते. म्हणून बऱ्याच जणाला कधी कधी असं वाटतंय की बाबासाहेबाचा जन्म कदाचित त्यांच्या मूळ गावी झाला असेल, परंतु त्यांचा मूळ गावी जन्म न झाल्याला त्यांचा हा महू या ठिकाणी जन्म झालेला आहे. आता तिथल्या त्यांची सर्व्हिस संपल्यानंतर ते स्वतः मूळ गावी गेले दापोलीला, आणि दापोलीला तिथे शिक्षणाची सुविधा नसल्यामुळे ते तिथून त्यांनी आपलं वास्तव्य सातारा या ठिकाणी स्थलांतरित केलं. मग सातारा या ठिकाणी स्थलांतरित केल्यानंतर बाबासाहेबाचा विद्यार्थी म्हणून पहिला प्रवेश येतो तो सात नोव्हेंबर एकोणीसशे. मग बाबासाहेबाचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव आणि त्यांचा विद्यार्थीचा जो शाळेचा जो प्रवेश आहे तो सात नोव्हेंबर एकोणीसशे. म्हणजे बाबासाहेबाला किती वर्षांनी शाळेत टाकला असावे? साधारण नऊ वर्षांनी. कारण एक्क्याण्णवचा जन्म आणि एकोणीसशेला म्हणजे बाबासाहेबाचा नऊ वर्षांनी सातारा या ठिकाणी त्या शाळेचं नाव आहे Pratap high school, Chhatrapati Pratapsingh high school या ठिकाणी बाबासाहेबाचा पहिला प्रवेश केला. आणि त्या प्रवेश झाल्याच्या नंतर तो प्रवेश म्हणजे सगळ्या समाजासाठी एक आपल्यासाठी जसं एखाद्या परिसाने एखाद्या दगडाचं सोनं करावं त्या पद्धतीने पहिलं जे पाऊल त्या शाळेमध्ये त्यांनी टाकलं त्या पद्धतीने त्या शाळेचं पण एक परीस झाल्यासारखं झालं. आता तुम्ही म्हणता हे परीस कसं झालं असेल, कारण त्या प्रतापसिंह हायस्कूलची जी आज जी ओळख झाली आहे ती केवळ बाबासाहेबाच्या स्पर्शाने झाली. नाही तर आता भारतामध्ये भरपूर संस्था आहेत ना, पण ते संस्थेचं एवढं नाव का? कारण त्या संस्थेचं जेव्हा बा भिवाचे त्या शाळेला प्रवेशाला पाय लागले तिथे त्या स्पर्शाने त्या शाळेचं पण सोनं झालं असं आपल्या पद्धतीने म्हणू. आणि तिथूनच आपल्या समाजासाठी एक सोन्याचं किरण म्हणा ते सुरुवात झाली आपल्यासाठी. तर जर बाबासाहेबांनी विद्यार्थी जीवनामध्ये जर प्रवेश घेतला नसता तर आज आपल्याला हे दिवस बघायला मिळाले नसते.
म्हणून बाबासाहेबाचा हा विद्यार्थी जीवनामधला शाळेतला पहिला प्रवेश तो आपल्यासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे असं आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. त्याच्यानंतर त्यांचं जे शिक्षण आहे ते चौथीपर्यंत झालं, परंतु या भारताने बाबासाहेबाची दखल घेतली नाही. कुठपर्यंत विद्यार्थी म्हणून जवळपास आता ही जे विद्यार्थी म्हणून जो आज दिवस पाळला जातो तो दोन हजार तीन पासून हा संघर्ष केलेला आहे. आता हा दोन हजार तीन ला कोणी मागणी केली महाराष्ट्र शासनाकडे, तर ह्या दोन हजार तीन ला अरुण जावळे यांच्याकडून ही मागणी झाली आहे. आणि त्याच्यानंतर याची मजुरी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतराला मजुरी आली, म्हणजे जी आर काढलाय महाराष्ट्र शासनाने. आणि हा महाराष्ट्र शासनाने जी आर काढल्याच्या नंतर त्याच्यानंतर त्यावेळेस सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बंडोले होते आणि शिक्षा मंत्री विनोद तावडे यांनीही त्यांच्या काळाकाधीमध्ये ही परवानगी झालेली आहे. आणि म्हणून तो आज आपल्यासाठी दोन हजार सतरा पासून विद्यार्थी जीवनाची सुरुवात म्हणजे महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबाला विद्यार्थी म्हणून हा दिवस हा साजरा करण्यात आला आहे सात नोव्हेंबर दोन हजार सतरा पासून. तर आज म्हणून त्या निमित्ताने आज आपण बाबासाहेबांच्या विद्यार्थी जीवनामध्ये त्यांच्यामुळे किती आपली प्रगती झाली, ना तर हे दिवस आपल्याला आले नसते, विहार आला नसतं, कारण बाबासाहेबांमुळे आपल्याला धम्म लाभला आणि धम्म लाभल्यामुळे आज आपण ह्या पंचशील बुद्ध विहारामध्ये आलो, वंदना घेतोय. आणि जे जे काही उपकार असतील हे बाबासाहेबांच्या आजच्या दिवसापासून त्या सुरुवात आपल्या जीवनामध्ये झालेत असे बोलून मी माझे दोन शब्दाला पूर्णविराम देतो. शरणागती घेऊया,
पाच मिनिटं पाच हात जोडून आता इकडं पाच मिनिटं
धम्मपालन गाथा घेऊया.
आता असे
सब पाप सकरणं कुशल सउपसंपदा सचित पर्योदपन एतान बुद्धान शासन धम्मचरे सुचरितन सुचरित चरे धम्मचारी सुख सेती अस्मि लोके परमिहच न तावता धम्मधरो एवता बहुभासिती चो अप्पामि सुत्वान धम्म कायेन पसस्ति सव्य धम्म धोरो होती यो धम्म नप्पमज्जिति। नत्ति मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्ज वचन होतो मे जय मंगलम। नत्ति मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वचन होतो मे जय मंगलम। नत्ति मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सज्ज वचन होतो मे जय मंगलम। साधु साधु साधु। पंचप्रणाम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.